माढा विधानसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला आहे. माढ्यातून महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता असतानाच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शारदीय नवरात्रोत्सव आणि घटस्थापनेनिमित्ताने मोहिते पाटील समर्थकांनी शिवतेजसिंह यांना उमेदवारी मिळावी यासाठी माढा मतदारसंघातील महाळुंगे येथील यमाई देवीकडे साकडे घातले आहे. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे अजित पवार गटासोबत गेल्याने शरद पवार पक्षातून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांची मोर्चेबांधणी सुरू केली आहे. 2 दिवसापूर्वी संजय कोकाटे यांनी पदाधिकारी मेळावा घेऊन उमेदवारी मागणी केली आहे. कोकाटे यांच्या मागणीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष राम मस्के यांनी जाहीरपणे शिवतेज सिंग यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता माढ्यात उमेदवाराचा पेच निर्माण झाला आहे. अशातच मोहिते पाटील यांनी उमेदवारी मिळावी यासाठी जोर लावल्याची चर्चा सुरू आहे. यामध्ये भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व अकलूजचे माजी सरपंच शिवतेज मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. उमेदवारीसाठी मोहिते पाटील समर्थकांचा दिवसेंदिवस दबाव वाढू लागल्याचे दिसून येत आहे. मोहिते पाटील समर्थकांनी महाळुंगे येथील यमाई देवीच्या चरणी साकडे घालून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. माढ्यातून विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, माढ्याच्या नगराध्यक्ष मिलिंदताई साठे तर यापूर्वी मतदारसंघात सभा बैठका सुरू केल्या आहेत. मिलिंद साठे आणि अभिजित पाटील हे देखील शरद पवारांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे आता शरद पवार माढ्यातून कोणाला उमेदवारी देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.